आपण पाहत आहात एम चोवीस तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल. इस्लामपूर येथील राजाराम बापू पाटील मिलिटरी अकॅडमी विद्यालयात विधी साक्षरता शिबिर साजरे. वाळवा तालुका विधी सेवा समिती इस्लामपूर व राजाराम बापू पाटील Military School and Sport Academy Islampur यांच्या संयुक्त विद्यमाने विधी साक्षरता शिबिर हा कार्यक्रम राजाराम बापू पाटील मिलिटरी स्कूल इस्लामपूर येथे पार पडला. जे कायदे केंद्र सरकार व राज्य सरकार करत असतं ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कायदा काय आहे, तो कसा पाळला गेला पाहिजे आणि तो जर नाही पाळला गेला तर त्याचे काय दुष्परिणाम असतील या सर्वांची माहिती समाज व विद्यार्थी विद्यार्थिनींना कळावी यासाठी या विधी साक्षरता शिबिराचे आज शुक्रवारी आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी ए एस गांधी जिल्हा न्यायाधीश वर्ग एक, एम एम चितळे दुसरे सह दिवाणी न्यायाधीश व स्तर इस्लामपूर, जे जी वाघ सह दिवाणी न्यायाधीश क स्तर इस्लामपूर, पी पी ठाकूर तिसरे सह दिवाणी न्यायाधीश क स्तर इस्लामपूर, के एम चंडालिया पाचवे सह दिवाणी न्यायाधीश क स्तर इस्लामपूर, ॲडव्होकेट के एस पाटील वकील संघटना इस्लामपूर, ॲडव्होकेट डी एच पाटील वकील संघटना इस्लामपूर, ॲडव्होकेट डी डी पाटील वकील संघटना इस्लामपूर, ॲडव्होकेट श्रीमती क्रांती पाटील वकील संघटना इस्लामपूर, सौ मनीषा विनायक पाटील सचिव कृष्णा एज्युकेशन सोसायटी हे सगळे प्रमुख उपस्थित होते. सध्या पोक्सो अंतर्गत गुन्ह्यात वाढ होताना दिसून येत आहे. हे भयावह असल्याचे सांगत न्यायाधीश ए एस गांधी म्हणाले की, मुलींना आई-वडिलांकडून एखादी वस्तू मिळाली नाही की त्या नाराज होतात आणि ओळखीच्या एखाद्या तरुणाने ती सहजपणे दिले तर एक प्रकारे आकर्षण वाढते आणि त्यातूनच प्रेम प्रकरणसारखे प्रकार घडून येतात आणि त्यातून मुली पळून जातात. यावेळी मुली आपल्या जन्मदात्या आई-वडिलांचा विचार न करता बाबू पिल्लूचा विचार करतात. मात्र हेच प्रेम कायद्याच्या कचाट्यात सापडले तर बाबू पिल्लूलाही जेलची हवा खायला लागते. यासारख्या पोक्सो कायद्यांची माहिती दिली. तर ॲडव्होकेट क्रांती पाटील यांनी वाहतूक नियमावली कशी पाळावी याची इत्यंभूत माहिती दिली. तर या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या कायद्यांची विद्यार्थी विद्यार्थिनींना माहिती देण्यात आली.
नऊ वर्षापासून मी डिस्ट्रिक्ट जज म्हणून काम करत असताना माझ्याकडे पोक्सोच्या भरपूर केसेस आलेल्या होत्या. पोक्सो ॲक्ट हा मुळात सन दोन हजार तेरामध्ये आला होता.
हा ॲक्ट आणण्यामागचं कारण असं होतं की दिल्लीमध्ये जे निर्भया प्रकरण झालं होतं, तुम्हाला माहिती असेल, अल्पवयीन मुलीवर त्या ठिकाणी अत्याचार झाला होता आणि तिची नंतर निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे अल्पवयीन मुलांच्या बाबतीत काहीतरी कठोर कायदा करावा ही जागतिक स्तरावर त्याची त्यावेळेस मागणी होती आणि त्या का सगळ्याचा परिपाक म्हणून हा पोक्सो कायदा. आता या कायद्याचा मूळ उद्देश असा होता की जी बालक आहेत, बालक म्हणजे कोण, ज्यांनी वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेली नाही असेल, मग तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, यांच्यावर होणाऱ्या कुठल्याही अत्याचाराच्या बाबतीत, मग तो नुसतं फिजिकल टच असेल किंवा शारीरिक संबंध असेल, कोणत्या प्रकारचा जो अत्याचार त्यांच्यावर होतो त्याबाबत या कायद्याअंतर्गत स्वतंत्र प्रक्रिया तयार केली आणि त्याच्यामध्ये कठोर शिक्षा देण्यात आली. आपल्याला माहिती आहे की आपलं जे जुनी न्यायव्यवस्था होती त्याच्यामध्ये देहदंड हा सहजपणे दिला जायचा. मग त्याच्यामध्ये फाशी दिली जात असेल, कडेलोट केला जायचा किंवा सुळावर चढवला जायचा. म्हणजे येणेकेने प्रकारे एखाद्या माणसाला गुन्ह्याबद्दल त्याला देहदंडाची शिक्षा दिली. परंतु कालाच्या ओघामध्ये ही शिक्षा मागं पडत गेली.